हॅलो बोला अण्णा वरून बोलतोय हा म्हटलं परत फोन यायला लागले म्हटलं मला त्या पोलीस स्टेशन वरून पुराचं टाकता मला टॅक्स पॅसेस एक मिनट टॅक्स मॅसेस करा एक मिनट अण्णा अन्ना है ना हेलो yeah, पीएसआई खुलते साइबर पुलिस स्टेशन बीड का पीएसआई खुलते खुलते नंबर सत्यात्तर दा डबल जीरो तो दा डबल जीरो सदुस

आले तुम्ही म्हणूनच दम धरेले आम्ही देयचे तो नाही देणं नकद्याला लागलं ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला ऐक सोड देज बोललं ना स्पीकर ऑन हा बोल बोलंत हो चालेल